नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस मार्केट दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, म्हशी वगैरे बघा तुम्ही. इथं तुम्हाला सर्व दावणीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि या बाजारामध्ये असं आहे मित्रांनो, तुम्हाला गॅरंटी वगैरे भेटते. जसं मीना बाजारामध्ये आपल्याला पाहायला भेटत नाही, काही काही ठिकाणी काही काही व्यापारी देत नाही. तर सर्व व्यापाऱ्याकडून तुम्हाला दुधाची गॅरंटी वगैरे भेटते. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर जुना मार्केटला येवा तुम्ही मित्रांनो. तुम्हाला इथं चांगल्या क्वालिटीच्या, इथं फसवणूक सारखं नाही मित्रांनो. जसं आपण शेतकरी बाजारामध्ये म्हैस घेतो मित्रांनो, तिथं आपल्या नशिबावरती मित्रांनो म्हैस कशी निघते. तसं नाही, इथं या सर्व दावणीच्या म्हशी चांगल्या क्वालिटीच्या. विषय असा आहे मित्रांनो, इथं तुम्हाला म्हैस महाग भेटेल पण चांगली क्वालिटीची भेटेल. तर तुम्हाला इकडं साजिदबाईची दावण दाखवणार आहे. तर म्हशी वगैरे बघा मित्रांनो फक्त. हिला किती दूध चालू आहे हिला?
हिला आता रात्री जनली आहे ती. ठीक आहे, तिला 5 लिटर.
5 लिटरची काय का?
हा हा, 1.5 लाख रुपये किंमत आहे तिची.
रात्री जनलेली आहे का? बरं. 1.5 लाख रुपये किंमत आहे का हिची? बरं बरं बरं. आणि ही वाली
ही काल जनली.
काल जनली का?
हा, रात्री काल.
तिला किती दूध आहे?
तिला 4.5 लिटर चिकाल लागल.
वाढेल तर किती देईल ती दुधा?
ती 6 लिटर दूध देईल ना.
6 लिटर का? बरं बरं. तिची किती किंमत आहे?
तिची 1.40 सांगतोय.
1.40 आहे का? बरं बरं. सर्व 1 लाखच्या वरच्या किमतीची आहे का?
हा.
तर मित्रांनो सर्व 1 लाख किमतीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे. साजिद शेटची तुम्हाला दावण दाखवतोय.
खराब हो.
अगले सोमवार को आ जाओ, भैंस लेके आ जाओ, वो इधर देख लो, तुमको जो पसंद है बोलो।
आणि इथं असं आहे मित्रांनो, जर 6 लिटर म्हैस दूध देत असेल तर ते तुम्हाला 5 लिटरची गॅरंटी देतील. 7 देत असेल तर तीची तुम्हाला 6 लिटरची गॅरंटी भेटणार आहे. यांच्या दावणीवर जास्त करून मित्रांनो आपले व्हिडिओ पाहून तो शेतकरी आलेले असतात म्हशी घेण्यासाठी आणि यांच्याकडे तुम्हाला म्हशी चांगल्या भेटतील. तर बघू शकता मित्रांनो, नेहमी त्यांच्या दावणीला एवढी गर्दी पाहायला भेटणार आहे. आणि या ज्या म्हशी मित्रांनो आजच विकल्या जाणार आहे. आता जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला मग सोमवारी किंवा मंगळवारी म्हशी भेटतील मित्रांनो, कारण ते परत खरेदीला चालले जातात.
दे दे भाई, यही तो
कोई बात नहीं हाजी साहब, नहीं बस बस तुम्हारे लिए इसमें फजल पैसा नफा नहीं करने
क्या है मेरे लिए? भैंस डब्बा है,
भैंस डब्बा है, सिंगा बड़े भैंस के
का, अल्लाह गवाह रखते
डब्बा है मेरे पास,
देख।
अल्लाह गवाह रखते, नफा नहीं करने का, बात खत्म हो गई ना.
मेरा उधार नहीं है रे भाई, नकद पैसा।
मैं उधार बेचने वाले को सलाम दुआ भी नहीं करता.
ये पूरे उधार वाले हैं यहाँ के लोग. हाँ, ये पूरा मंडी उधार का है.
नहीं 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 नहीं, एक भी नहीं.
नहीं तुम्हारा नहीं बोल रहा भाई, मंडी की बात है.
अभी 8 दिन के कच्ची भैंस हम जो 5,000 लगाना पड़ेगा.
बोलो बोलो,
बस हाजी साहब, बस मेरे हाजी साहब, मेरे हाजी, बस खुशी से, बस हाजी का खुशी से, बस दुआ की याद अभी खुशी में.
खुशी से बोल, खुशी तू खुशी से बोल. अरे मैं तो उनसे 10,000 आगे चल रहा हूँ मेरे भाई.
कोई बात नहीं हाजी, पर मेरे को अभी खुशी, मेरे को गम चल रहा है, खुशी चल रही तो मैं दे देता ये अभी बस तुम्हारे लिए.
अच्छा क्या है? अच्छा मेरे लिए, अच्छा मेरे लिए क्या है? हाँ या ना मेरे लिए?
मैंने ये बोला था हाजी, किसी को नहीं बोला तो तेरी मेरी बात है, बस मोहब्बत से तेरे, बस हाजी 1 रुपये नहीं नहीं फेल नहीं निकले.
हाँ तो मेरे लिए क्या? वो भैंसा भी फेल हो गया यार, इतने भारी भैंसा हाँ, इनके भाई के पास है वो भैंस.
अल्लाह को हाजिर रखते भैंस, भैंस एक भी फेल नहीं थी, भैंस एक भी फेल नहीं हुई. मेरी गलती से भैंसा फेल नहीं मैंने नहीं दिया था.
इनके मैं क्या बोल रहा हूँ,
मैं कल कयामत के दिन भी मेरी गलती से ना मैंने सही माल दिया था.
अरे माँ क्या बात करते बहुत बात है वो.
अरे यही बोल रहा भाई उन्हें जब भी
इसके बाद इससे पहले 5 बना लिया था मैं, पूछो.
भैंसा गलत निकली थी क्या? अल्लाह हाजिर रख के बात है.
इसमें से एक कमाई थी, एक कमाई थी नहीं.
अल्लाह ये वो एक कभी जिंदगी में सच आदमी इंसान पैदा हुआ ना सच्चा
और कोई आ रही, और कोई आ रही इसमें समझ नहीं.
ये पूछो दुबली बहुत ही दुबली है. हाँ बहुत ही दुबली है.
बुलाओ उसको.
तर तुम्हाला नंबर दिलेला आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. इकडं काही व्यापारी आहे, त्यांच्याकडे पण तुम्हाला म्हशी दाखवतो मी. आता अशी परिस्थिती मित्रांनो मार्केटमध्ये फिरावं लागतं तुमच्यासाठी, पण तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही.
मोटा भाई
ये अपनी दावण है क्या शेठ?
हाँ अपनी है।
अपनी है क्या? कितना दूध चला है इसको?
12 लीटर।
12 लीटर है क्या? क्या बोला शेठ इसका कीमत कितनी बोली?
हाँ 1.40।
इसकी 1.40 है. इसको कितना दूध है?
उसको भी 12 लीटर है।
इसको 12 है. उसकी कितनी कीमत आएगी?
1,40,000।
इसकी भी 1,40,000 आएगी क्या? तर मित्रांनो म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील इथं. अपना नाम क्या शेठ?
सोहेल।
सोहेल भाई. हर मंगल को अपनी दावा लगती इधर. जी जी. सब 1 लाख के ऊपर वाली क्या पैसा अपने पास?
हाँ अंदर भी मिलती है,
नीचे वाली कोई नहीं है क्या? अंदर भी मिलती है? जी
ये भी है।
ये भी है क्या? तर मित्रांनो असं नाही की 1 लाखच्या पुढचे आहे, काही खाली 1 लाखाच्या खालच्या किमतीच्या पण तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. बरोबर.
कॉन्टैक्ट नंबर है कि सेठ अपना?
हाँ, 9924514949.
बोलो. जी हाँ, अगर कोई दूर से आया तो उसको भेज देंगे.
हाँ, बिंदास बिंदास, काठियावाड़ में भी आएगा तो भी मिल जाएगा.
जी जी जी. तर मित्रांनो, जर तुम्ही काठियावाडला गेले तरी तुम्हाला ते म्हैस घेऊन देणार आहे.
हाँ, गाड़ी भी ट्रक भी सब मिलेगा, इससे भी भारी मिल सकती है.
सब मिल सकता है क्या? जी, इससे भारी भैंस मिल सकेगी. तर मित्रांनो, या म्हशीपेक्षा सुद्धा तुम्हाला भारी म्हशी भेटू शकतात. तुम्हाला पुढून पण दाखवून देतो मुखवटा. आता बघू शकता मित्रांनो, म्हशी सर्व जाफराबादी जातीच्या म्हशी आहे. आता तुम्हाला मी मीना बाजार पण दाखवणार आहे. याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मीना बाजार पण पाहायला भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो, या बाजाराला मीना बाजार म्हटलं जातं आणि बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे आणि भरपूर तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील या बाजारामध्ये. कमीत कमी एका बाजारामध्ये मित्रांनो इथं 5 ते 7 हजार म्हशी आलेल्या असतात. तुम्हारी क्या भैया भैंस क्या कीमत है इसकी?
कीमत ऐसी तुम लोगों से बताऊंगा।
ऐसा अंदाजा तो बता दो.
नहीं भैया, ऐसा अंदाज नहीं बताते.
नहीं बता दे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण इथं बाजारामध्ये किमती वगैरे विचारत नाही, कारण की इथले जे व्यापारी आहे, किंमत सांगत नाही. आता तुम्हाला मी लाईव्ह दाखवलं की त्यांना मी किंमत विचारतोय. आता ते असं म्हणताय जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला किंमत सांगतो. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, त्यांनी तर किंमत, त्याचं कारण असं आहे तिथून त्यांनी कमी भावाने आणत असतील मित्रांनो या बाजारामध्ये ते आणि महाग विकत असतील, त्यामुळे ते किंमत सांगत नाही आपल्याला. ते जे कारण आहे, दुसरं काय असू शकतं मग. तर बघू शकता बाजार मध्ये तुम्हाला इथं सर्व जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील आणि काही म्हैसाणा जातीच्या पण आलेल्या असतात. इकडं पण तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता. आता ही म्हशीची किंमत मित्रांनो 2 लाखाच्या पुढं किंमत आहे. आपण इथं जास्त काय आता कोणाला किंमत वगैरे विचारणार नाही, तुम्हाला फक्त एक बाजार दाखवून देतोय. किती घेतली हो? किती घेतली? 90,000ला. तर मित्रांनो, शेतकरी 90,000ला घेतलेली आहे.
परत तुमच्यासाठी किंमत विचारतो मित्रांनो. क्या किंमत है भैया? किंमत तो बता दो. पहा मित्रांनो, आता ही दुसरी म्हशी आहे, तरी यांनी आता परत किंमत सांगितलेली नाही. तर इथं असाच विषय आहे मित्रांनो, इथले जे व्यापारी ना किंमत सांगत नाही. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर इथं बिनधास्त येऊ शकतात. हे मीना बाजारमध्ये सहसा व्यापारी किंमत सांगत नाही मित्रांनो. आता का सांगत नाही त्यांनाच माहिती मित्र, पण ते सांगत नाही किंमत. आणि जे व्यापारी सांगतात मग ते डायरेक्ट 2.5 लाख, 3 लाख, 2 लाख अशी सांगतात. पण सहसा तशी मार्केटमध्ये किंमत नाही, म्हैस पाहून किंमत आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.